त्या दिवशी मला एका नाट्य संमेलनामध्ये 5 नगरसेवक भेटायला आले. नमस्कार साहेब, आम्ही राष्ट्रवादीचे नगरसेवक. म्हटलं बरं, कोणाचे? तर त्यातले 3 बोलले आम्ही शरद पवारांचे, 2 बोलले आम्ही अजित पवारांचे. पण आले होते एकत्र. माझं अजूनही ठाम मत आहे, सगळे आतून एकच आहे, सगळं आतून एकच आहे. फक्त येडे बनवतायत तुम्हाला, मूर्ख बनवतायत. आपापलं सगळं ह्यांचं राजकारण सगळं सुरू आहे आणि महाराष्ट्राची फक्त माती होती. आणि मग महाराष्ट्र एकसंघ राहू नये याच्यासाठी मग जातीची विष पसरवलं जातात, जातीचं विष.
आज भाषण करताना पुन्हा एकदा राष्ट्रवादीवर निशाणा साधलाय. दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत, फक्त नाटक करतायत, अशा प्रकारची टीका जी आहे ती त्यांनी केलेली आहे.
त्यांना काय ते नाटक म्हणजे
सर इकडे.
ते स्वतः नाटक कंपनी आहेत, स्वतःच मिमिक्री आर्टिस्ट आहेत, कोणाचीही नक्कल करू शकतात, म्हणजे आर्टिस्ट आहेत, जन्मजात आर्टिस्ट आहेत. आता स्वतःचा पक्ष वाढवायचा सोडून दुसऱ्या पक्षात काय चालू आहे हे कशाला बघताय? आणि आम्ही खुलेआम सांगतोय की ह्या आमच्यातनं गेलेल्या कोणालाही दरवाजा उघडणार नाही. आमचे सगळे दरवाजे आम्ही बंद करून टाकलेत. अहो, ज्या माणसाने एका विचारासाठी, धर्मनिरपेक्ष भारताच्या विचारासाठी आपलं घर तुटताना बघितलं आणि सांगितलं मी विचार मागे घेणार नाही, मी त्याच विचारावर राहीन, माझं घर तुटलं तरी चालेल, तो माणूस परत कसा जाईल आणि परत कसा घेईल? त्यांची दररोजची विधानं बघताय ना शरद पवारांची. काल त्यांनी इशारा दिला की दादागिरी करू नका, माझं नाव sharad pawar आहे. हा फक्त एका आमदाराला होता, दादागिरी कुठे कुठे चालू आहे ते सगळ्यांना माहिती आहे, त्या सगळ्यांना इशारा होता. sharad pawar अत्यंत जिद्दीने महाराष्ट्र जिंकायचा या हेतूने बाहेर पडलेत. तेव्हा राज ठाकरेंनी आपला पक्ष बघावा, मोळी बांधली आहे का चोळी बांधली आहे, आणि आपल्या पक्षापुरतं मर्यादित राहावं. शरद पवारांचं उंची आणि raj thackeray म्हणजे फारच.
भोंग्याच्या मुद्द्यावर स्वतःला.